चला कुठं आलोय?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर किड्स पॉइंट. आणि खाली तुम्ही लोकेशन बघू शकता, तिकडं असा डॅम आहे, डॅम डॅमचं पाणी पूर्णपणे असं आटरून गेलेलं आहे. आणि तिकडे एक पॉइंट आहे बघा, ते काहीतरी मशीन बिशीन आहे. तो पॉइंट झूम करून थोडासा दाखव दिसला तर तो पॉइंट बघा, बघू शकता. एक नंबर शूटिंगचं लोकेशन आहे. गाणं शूट करा, रील्स, फोटो, काय पिक्चरचं शूट करा, भरपूर बघू शकता तुम्ही. इकडं अजून डोंगर, पाऊस नाहीये. आणि पिऊ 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 दाजी पण आले. तर कोण कोण आले तुम्हाला दाखवतो. दाजी, पिऊ, पूजा, पूनम ताई, निलेश दादा, निलेश दादा, निलेश दादा, पुढचे पॉईंट वा आमचं पिवड्या आणि का यांचं पिवड्या सेम दिसत या. हा? तो का का आला आला पिवड्या. चला चला पुढे पुढे असं असं राऊंड मारू. चला चला फास्ट.
तिला या की, पिवळीला या की.
हा पिऊ येते पिवड्या.
इकडे डोंगर दिसतो मस्त इकडे बघा.
चला चला ए शंभू राजा.
हा.
पिवड्या कोसळला होता.
<laughs> पिवळे कोसळली होती होय इथं. ह्याला घेतला.
ए गोडमा, ह्याचा हाताचा प्रॉब्लेम आहे. अरे पोरगी चलती आणि तू चल नाही का कृष्णा, ह्याला काय अर्थ आहे का? हम्म म्हणजे ती पोरगी किती भारी म्हणावं लागेल. हा चप्पल घातली नाही अजून ती वरनं.
तिनं चप्पल पण नाही घातली तिनं.
घातली आहे चप्पल. पिऊ चप्पल घातली का तू?
चप्पल ठेवली गाडीत.
पण तिचा हे बघा ना, खतरनाक पैकी चालत आहे.
हं, चालले ते तिथे हे आहे.
हो इथं गाडी फोटोशूटला पण आहे.
हम्म.
हो, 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 इथं पण एक पॉइंट. हा इथून कसं इथून कसं दिसतंय? Wow, what a lovely point.
खाली कसलं, खाली कसलं दिसतंय? हे इथून एवढं आणि इथून एवढं, हे कसलं दिसतंय जंगल.
कसली गाडी बसली ते. थांब थांब थांब, पिवला पिवला दाखवते, पिवला दाखवते.
पिवला उचला, पिवला दाखवा.
अरे पूजा कुठे गेली?
काय माहित.
अजून तिथंच आहे. कुठे गेली पूजा? ऐ पूजा चला की, एवढा उशीर असतो का?
तिकडच आहे ते.
पिवड्या पॉइंट कसा वाटला तुला? छान आहे ना? मस्त आहे का? आपे दे पप्पाला.
हो, काय पाहिजे काय पाहिजे?
काय आम्ही दोघा दोघांना मामाकडनं दोघं दोघं कसं घेऊ मी?
चला आपण जाऊ. चला चल, मी देतो तुला वर घेतो.
हा दादा दादा दाखवते, दाखव वर घ्यायचं.
वर घ्यायचं का?
दाजी हिला दादा, हिला दादा. लय मोठा गोडा झालेला का तू आता, जरा बारीक नाही राहिला कृष्णा. चला पुढचा पॉइंट.
Sunset point, sunset point पण खतरनाक.
Head northeast, then make a U-turn.
हा ते मॅप लावलंय काय ती आता शिक सांगायला लागलं युटर्न घ्या आणि हे घ्या आणि ते घ्या मॅपच.
हो पांडू.
हा
Make a U-turn, then continue straight past Gates Point parking lot.
हा घेऊन आले फिरायला.
हा हा
आज काय युट्यूब आणि सर्च काय आज चालू आहे काय?
हो चालेल चालेल.
चालेल.
कुठलं गाव आहे तुमचं?
सोलापूर.
होय, तिकडून आले काय? आले फॅमिलीला घेऊन फिरायला.
हा हा होय होय.
बघितलं मग.
हम्म? कुत्र कुत्र्याला घेऊन आले इथं.
चल. माणसं माणसं आई बापाला, बायकोला, पोराला, मित्राला फिरायला घेऊन येतात, कुत्र्याला फिरायला घेऊन येतात. खतरनाक आजकालचं जनरेशन आहे रे. म्हणजे मी पण त्याच, म्हणजे मी मी जरा ओल्डर झालो आता, है ना.
हम्म.
हा पॉइंट बघ इथं.
हम्म.
वाव, इथून इथून सुपर दिसतोय. इकडे बघ. इथून सुपर दिसतोय हा. हे बघ, हा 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 व्ह्यू बघ.
हम्म.
तो डॅमचा त्याचा तिकडे बघ आकाश, ढग खाली डोंगरात टेकलेत, पाणी आटले रे. इकडे वरती आहे, वरती आहे. पिऊ पिऊ. अरे हिचा एकटाच गाडा कुठं चाललाय? नाही
चलत आले होय.
पिवड्या.
होय होय.
अरे तुझ्या आईला. ओके ओके, चला
हा.
चला.
हम्म.
इथून हाच आहे हत्ती पॉइंट.
बघा.
हत्ती हत्ती पॉइंट आहे ना तो. तिथून हत्ती दिसतो हा तिकडून. हा हे हे हत्तीचं डोकं आहे शंभू, हे हत्तीचं डोकं आहे, डोकं.
हम्म? ही.
हा, हे हत्तीचं डोकं आहे आणि सरळ खाली सोंड या.
हा.
तर तो तिथून तो हा पॉइंट दिसतो बघ, ह्याला हत्ती पॉइंट.
तिकडल्या साईड.
हा, तिकडल्या साईडनं. थांब थांब, दाखवतो दाखवतो दाजी.
हत्ती.
हा हत्ती पॉइंट आहे दाजी. हा हा, हे हत्तीचं डोकं आहे.
दुर्बीण बी नाही का? हा दुर्बीण कुठपर दिसत होय?
हा हा, त्याचं काय माहिती कुठून आहे.
ह्याने कुठपर काय दिसत ह्याने?
थांब थांब थांब, दाखवतो.
होय, काय दिसतंय?
थांब रे थांब रे.
पन्नास मध्ये चार पॉईंट दाखवणार आहे एकापैकी.
हेतून दिसत का? हो. होय, भारी की.
पन्नास रुपये चार पॉईंट दाखवणार. टेलिस्कोप आहे, शूटिंग पॉईंट, पिक्चरचे पॉईंट.
हा हा, कस काय हे हत्तीचं डोकं तिकडून दिसतं ते बाबू, हत्तीचं डोकं वगैरे तिकडून.
चार पॉईंट दाखवणार याच्यात.
चल
पन्नास मध्ये चार पॉईंट दाखवते.
पन्नास मध्ये काय बघायचं, आपल्या मोबाईलला झूम करून बघ की. चला दाजी, चला चला.
ए पू चल.
ए, थांब रे अजून.
हो.
हो
अरे आपले हे कुठे गेले?
काय माहित.
Continue straight past Gates Point parking lot.
Range जशी येईन तसं ती बाई सांगते कुठं जायचंय कुठं नाही.
फॅमिली फॅमिली कुठे गेली?
काय माहित.
हा
बघा
अरे
इथंच कुठतरी असते ना.
कुठे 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 पूजा कुठे गेले?
ए पिऊ
कुठे पळाले? बघ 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 बघ.
कुठं चालली काय माहित.
हा मम्मी दिसली वय, मम्मी दिसली म्हणून ते मम्मीकडे. चला लेकर जाऊ ना आपल्याला ठेवू नका तिकडे जाऊ. चला तिथून हातीचा डोका दिसतोय का?
चला हातीचं डोकं बघू. हा माकडे आहेत काय? बिवडे काय काय?
बघा संग पण माकड, इथं पण माकड. नाही हो नाही, तसं नका, रागाने नका बघू, चेष्टा केली. माकड तुम्ही त्यांना लय माकड माकड या माकड माकड बघा.
ठीक आहे.
ठीक आहे, फोटो फोटो बिटो काढा की, फोटो काढा की. हा कळत की.
होय होय, इथं बरं.
ए हा हा
होय त्याला त्याला मोबाईल द्यायचा का? खालची पण मोठी माकडं दाखवून आणून.
नका ए पुढे जाऊ नका.
काय करतय? वा वा काढतय ती वा. ती वा काढतय ती वा काढतय.
ते वा काढतंय का? तर ते हत्तीचं डोकं इथं तिकडून दिसतंय बघ, ते दाखवायचं होतं.
तेव्हा त्या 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 बारका फटीत ती बारका फटीत कशी माकडं बसली दिसली तेव्हा तेव्हा ते बारकी पट बारकी पट.
हो होय का, तिथं बसले दोघ जण आणि मिठी मारून बसले दोघ जण.
हा लई बसल्या तिथं दुसरी पण.
होय तिथं त्या बोह्यारात दोघ जण बसले ते मिठी मारून. हा काय ते किती मस्त आहे ना त्यांचं घर बसायला.
डोकं खाजवायला लागलं ते, त्याला कळा नाही नक्की काय चाललंय. <laughs>
आवड ज्याची पिलं आहेत ना, उंदराच्या पिला एवढे असतात बारीक बारीक.
सोनी लांब.
असतात बेळा तिकडं.
इकडे बघा आता एलिफंट पॉइंटला इकडे एलिफंट दिसतो, तिकडे पलीकडे एलिफंटची सोंड ही ती मुंडक सगळं दिसतंय.
ओके का राजा, चला जायचं का?
हा चला की जाऊ.
चला. आ
चालला इथं व्लॉग मामांचा.
कुठे कुठे आहे पिल्लो?
हम्म ते तिकडे बसले तर पिलन बिलन लय बसल्यात बघा.
हाताला हाताला लागतंय त्याच्या ते.
कृष्णाला घेतलाय उचलून.
चला आता फोटो काढून निघू इथनं. पहिल्यांदा आपलं लय बिल झालं इथं.
<laughs> चला चला चला.
चला.